नमस्कार मित्रांनो, संडे ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज माझ यूट्यूब पार्टनर आहे, त्याचा आज बड्डे आहे. तर त्या बड्डेला आज केक बघूया कुठला चॉईस करते तो.
हा कुठला चॉकलेट आहे? फ्लेवर चॉकलेट फ्लेवर आहे.
हॅपी बड्डे भाई. हा बघा बड्डे बॉय.
नैतिक तिकडे बघ,
कुठला चॉईस करतोस रे केक?
इथे उभा राहा.
कुठला करतोय?
तो किती आला? किती?
हो.
तुमचं बजेट किती आहे?
घे तुला काय घे तू काय नाही.
बजेट आणि हा फोन करते.
कोणता घ्यायचा सांग रे. अरे जास्तच काय सांग कोणता घ्यायचा आहे. आज बड्डे आहे बोल. तो बघ.
किती झाला? कोणता घेतलाय?
घेतला.
हा घेतलाय? हा मोदकाचा.
तर मित्रांनो फायनली हा चॉईस केला आहे त्याने केक. बघा
किती झालं?
Black forest.
किती?
बघा मित्रांनो, आता फुगे फुगवतो आम्ही आणि डेकोरेशन करायचं इथे. हे बघा फुगे फुगवायची तयारी चालू आहे. हा बघा बड्डे बॉय पण ला आम्ही कामाला लावले. हा बघ नखरे करते बघा,
इकडे सोडायचं नाही, इकडे सोडतो.
याला पप्पांच्या घ्यायला लागलाय.
मग तिकडे का नाही सोडला?
नखरे करते बघा. फुगा एक तर फुगवला नाही, फुगे फोड फुगवून सोडून देतोय तो. तो सोड अगं पप्पा देतो तो सोड.
म्या फुगत सोडू नको, डबल डबल.
तो बघा सोडतोय आता.
इथे चिपकू.
मग तू हा उचला खालच्या खाली लावतो, त्याच्यावर चिपकवा, ह्याच्यावर चिपकवा.
अरे काय जोर तुम्ही तसा चिपका नाही तर लगेच तो येल परत निघत.
नाही काय चिपकला आणि ना
हा बघा यार.
अरे तसं नको, खेचू नको ना आम्ही.
ते बघ किती उत्साहित झाला आहे. काय गुताडा कसला केला हो काय
हा तो गेल्या वर्षीच आहे ना तो तोपर्यंत थांबा, याला टेप आहे वाटतं काय.
कोण? हे बघा बर्थडेची तयारी करत आहे.
वरती जायची.
सोडवलीस ते लावलं
हा गेल्या वर्षी थोडी नाही.
जरा जरा सामान.
हा आता आणतो ना आपण. हाय सोरू,
तेच मी तिला बोलतो.
मला अगोदर माहिती नव्हतं ना नाव कुठं लावणार आहे, तो मी लावला.
सोरू बर्थडे आलाय तयारी करून.
आता लाव.
फुगा लाव, फुगा लाव. तो राहू दे आता, तो लाव.
चला मित्रांनो, हे बघा इकडे तयारी चालू आहे, डेकोरेशन करतोय.
अरे तू लावलास तो राहू दे. तरी लागली तर डोक्यावरती पडले.
ही तर डोक्यावर पडले.
ते टेप दिसतात बाहेर.
लाव टेप.
तो काढ, तो काढ, काढ नाही तिथे तू तू दोन वेळा काढलास तो.
काढ तो फुगा काढ. नैतिक आपण चुकला या.
आता काढ बाहेर, त्या टेप लावा लागेल.
नैतिक हा हे मला बोललाच नाही.
एक
अरे मला बोललाच नाही.
अगं धर.
ह्या काय ते
हा बघा बर्थडे बॉय.
तू राहू दे, धर.
आता तयारी बियारी केला नाही, कपडे बिपडे नवीन घातला नाहीत, आता काहीच बोलत नाही.
मग अशाच उलट्याच करून लावायला लागतात.
बघा शकता, थोडं काम पण नाही करत.
पण ते मग
हा, मग उलट्याच करून लावायला लागतात, डायरेक्ट कशा लावणार?
त्याला सांगा लावायचं, बघा लावतोय.
जर तुम्ही तू पण आहे ती काय
लावा येणार पुढं लागेल.
दुसरा फुगा घे.
हा बघा घाल, हा मी ते घालतो का.
तू राहू दे, काय नाही होय. बरोबर आहे, मध्ये लावायचा.
आले तुफान किती.
ये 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 इकडे कोण वाकडा होतो?
फुगा घे तुझा. सुमित घे.
तर हे बघा मित्रांनो, खास आपले एडिटर वरलीवरून आलेत
घे घे, ते बरोबर आहे.
त्याका वर लावा ना.
हा, एक वरती लाव.
डेकोरेशन करायला.
इथे ह्याच्या खाली,
हा वरती लाव, नाही नाही सेंटरला लाव सुमित,
वर वर वर
ह्याच्या खाली खाली लाव,
सेंटरला लाव.
ओके वर ओके वर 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 पाहिजे ना बघा, वर पाहिजे
ह्याच्या खाली सेंटरला नको, वरती
हा सेंटरला लाव.
नाही ते वर पाहिजे.
नको, इथं असा लावायचा आणि त्याला
अरे हो बाबा, तोच करतोय तो,
लावा तुम्ही.
अरे बाप्पी
तोच करतोय तो.
सांगून नाही
बघा वर लावाय ना.
हा वरती लाव.
अरे ते असेच बसतात, ते तुला चिडवतायत.
ए वरती लाव, फॅन पण लाव.
बघा लावा ना कुठं काय वर
फॅन लावताय मी.
बघा इथे लावू लावू ना.
हा मध्ये लाव ना. हा अगं मामा तिकडे बसले.
हो मामा,
मग वर लागा ना बघा.
अरे लाव मध्ये.
नाही तर नाही तर कुठं पाहिजे?
मग सलवी का नाव
तू लाव लवकर लाव.
हा वरती पाहिजे. नाही ती बोला वरती, मग वरती.
मधोमध लाव, मधोमध सेंटर लाव.
नाही सलवी को
हे बघा सेंटर आहे.
खाली तलवी तलवी करतोय.
सलवी को
इकडं कर, इकडं लाव, इकडं कर अजून.
हा तुम्ही इकडे कर. नाही रे लाव, बरोबर आहे बरोबर आहे, लाव.
हा, बस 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 बस.
मध्ये नको इकडेच तो.
सांगून नाही समजत.
हा हा काय तलवी का तलवी का करतोय.
नको, मधोमध नाही मध्ये. लाव रे, तू घे दुसरा घे.
आपली तो है व्हिडिओ करतो.
तू घे लवकर लाव.
तो काय आवाज येणार तो गाणं
हे व्हिडिओ नुसतं लावायचे फुगे पैसे.
मी नाव
तर मित्रांनो बड्डे कोणाचा आहे आणि बड्डे बॉय बघा कोणाला घातलाय.
काय पण वरती
धरला तुम्ही घ्या. वात एवढ्या लवकर कशाला लावली तुम्ही?
काढा ना.
आता काय एवढ्या लवकर काय आता किती हे करायचं
काय नाही.
काय तिथं आता काय तिथं राहू दे असं.
लाव.
Sunday vlog partner
आणि बोलतो नैतिक नाव टाकलाय.
मग काय टाकलं नाही?
बसा आई बस.
याला लावून
पप्पू टाकला नाही. आई बसा.
पप्पू नाव कोण टाकलेला आहे? मी पण तोच टाकलाय.
मग देसा त्याला नंतर बसला इथं का हा बसला का देतो मग.
मा माझा पण तोच नाव आहे. सेम टू सेम नाव आलं.
हो, हातात देतो त्याच्या.
कोण आलं सगळं पप्पू आलं, पप्पू आलं, दोन पप्पू आलं.
हा
चालू केला
हा?
ये अरे किती
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप
हा ठेवा ठेवा.
अरे काय नाव टाकला ना?
घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
काय नाव टाकलं नाही यार?
अरे हा पकड पडत पुरा अरे पाऊस आलो, पाऊस आलो. काय करत
त्याच्यात मेणबत्त्या होत्या. ते बाय.
ठेव काय तर
आ
संडे ब्लॉगर आमचं काय पी ए डबल पी ही का वाटतो मला यू काय पप्पू दोन
काय ग? हा
बापू बापू
पप्पू दोन दोन पप्पू आमचे दोन दोन होते. माझे तर चांगली क्वालिटी बघ येडी आहे.
महादेव मध्ये
येडे आमची कॉल आहे ते बाजू ठेव, चल म्हणजे बाजू ठेव, चल नल्ला बाजू ठेव, चल म्हणजे बाजू ठेव.
येणार.
नल्ला क्वालिटी ये रे इसे कहते हैं नल्ला क्वालिटी.
खुर्ची ठेव पाठीमागे.
थांबा जरा, फोटो काढाय घाई नको करू. सर्वांना आशीर्वाद मिळेल एकेकाने.
ए फुगा नको बोल.
हो ताई, यांच्यात भटकी आहे.
हे खुर्ची घे सांगा.
कामाला फोटो काढ.
थांबा, मी पाठवतो तुम्हाला फोटो.
हे बारा वाजता काय बघतात आता.
हावरी गॅम बघा इथं पक्यात फोटो काढायला आणि हावरी व्हिडिओ काढतो.
आई बसा वाया तुमचेच चालेल वायातला बसा.
बड्डे बॉय बघतोय मला तर बसवली नाही.
मी सगळं सांगितलं.
फोटोग्राफी चालू आहे.
ते शिल्पाला फोन करा.
केला.
आई बघ बलून. किती उचलू? कल्लोचे हात बोलत होते आणायचा.
थांबा ना, तिकडे ना जरा.
सांग तुला सुरू आहे. तोंडात नाही.
चला हो, आता मागवा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
केकचा फोटो काढला.
हो
इकडे बघ.
सरी
हे सुरू जा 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 ना पहिले जायचे
अगं इकडे बघ वाय. ते त्याला हे टेक आणि इकडे बघा.
युट्यूबला फोटो आला पाहिजे.
सरू जा त्याच्या पुढे.
जा, व्हिडिओ आले पाहिजे युट्यूबला.
गेल्या वर्षी बसली
जा.
अगं यो आता काय मोठी झालीस का काय?
होती तू बसवा त्याच्यावर. गेल्याने बसव तिला. कधी ना तिच्या कर.
करूया. ये शिल्पा.
यांचा काढ अगोदर. तिकडं कुठं लावला बघा कोसा.
अगं बाबा, इकडे फोटो कलेक्शन तिकडे पण कुठे लावले तरी.
कुठं लावाय पाहिजे?
अरे मला टोपी तर काढू दे.
तुम्ही तर हलवा दोघांनी.
जा बरोबर तुम्ही
बाबा आम्हाला नाही भरवला. यो काय आता यो
यांचा काढ दोघांचा फोटो. मम्माचा ब्लॉग तुमचा जरा बाजूला ठेवा ना.
या व्हिडिओवाल्यांना गप कर.
काढ यांचा. इकडे इकडे पण त्यांच्याकडे नको.
तिकडे बघा, तर तुम्ही साईडला ना.
पाणी पण लावायला
कोण आहे तुझं नाव काय घेते त्याला? नैतिक काय नाही, नदीक.
हाफ काढ, हाफ असा.
आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळीकडे दिसत असेल तुम्हाला नैतिक म्हणून. माझ्यासाठी बारके आहे तो. चला हे बघा, स्पेशल त्यासाठी मी केक मागवलेला.
मान कधी होती?
हा बघा,
काय ना.
हा बघा, माझा पार्टनर आहे त्या. तर मित्रांनो, आमची आजची बर्थडेची संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, सबस्क्राईब करा.
कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.